नमस्कार, पद्मावती आरी वर्क डिझायनर क्लासमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मी याआधी तुम्हाला पहिल्यापासून आजपर्यंत दहा स्टिचेस शिकवलेले आहेत, तुम्हाला ते कळालेच असेल. आपला आजचा पंधरावा दिवस आहे. जर नसेल कळाले असेल तर कमेंट करून विचारू शकता, कारण तुम्हाला जे आलं पाहिजे प्रयत्न केला की ते जमते. जास्त काही अवघड नाही, खूप सोपे आहे. मी तुम्हाला सोप्या पद्धतीने शिकवत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सॅटिन स्टिच शिकलेले आहे. चला तर मग आज आपण क्रॉस स्टिच शिकूया. सुरुवातीला कपडा हा रिंगला लावून घ्यायचा, कपडा फिट बसला पाहिजे. त्यानंतर वॉल पेन्सिलच्या साहाय्याने असे डॅश डॅश रेघा ओढून घ्यायच्या. बघा आता सुई खालून वर काढायची, नंतर समोरच्या रेघेवर डॅशवर सुई खाली घ्यायची. त्यानंतर खालून वर घ्यायची, पुन्हा पहिल्या रेषेवर खाली घ्यायची, त्यानंतर दुसऱ्या रेषेवर सुई वर काढायची, पुन्हा क्रॉस पहिल्या याच्यावर खाली घालायची सुई.
बघा, अशी क्रॉस स्टिच पूर्ण करायची. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅ चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि ज्या कोणी ताई नवीन असतील तर त्यांना शिकायचे असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करा, कारण आपण घर बसल्या फ्री आरी वर्क शिकत आहोत. जर बाहेर जर शिकायचे असले तर याला तीन हजार रुपये चार्ज लागते एका महिन्याचे. त्यामुळे सांगत आहे, आपण फ्री शिकत आहोत तर तुम्ही लक्ष देऊन याचा फायदा करून घ्या. आणि तुम्हाला कळा जर कळालं नसेल तर मला कमेंट करून विचारू शकता. Thank you.